नमस्कार मित्रांनो, मी Yogesh bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन vlogमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवतलो कुड्याच्या फुलांची भाजी. हो, दर टाइमला आपण कुड्याच्या शेंगांची भाजी बनवतो, तर या टाइमला आपण कुड्याच्या फुलांची भाजी बघूयात. सर्वात आधी कुड्याची फुला काढून घेऊयात. चला. सर्वात आधी आपण या कुड्यावरची फुलं काढून घेऊया. मस्तपैकी फुलं बघा किती. मंडळी, ही एक पारंपरिक आणि पौष्टिक रानभाजी असा. कुडा ही एक औषधी वनस्पती असून तिच्या फुलांची भाजी आणि शेंगांची भाजी अनेक ठिकाणी बनवली जाता आणि तिची चव आरोग्याच्या दृष्टीन खूपच फायद्याची असता. सगळ्यात आधी आपण हे फुलांचे गुच्छ काढून घेऊया. फुलं बघा कशी छान फुलली आहेत. झाडावर पाना कमी आणि फुलाच जास्त दिसतात. बघा कशी पांढरी शुभ्र आहेत. भाजी भाजी भाजी. हे जे आता शेंगे दिसतात हे गेल्या वर्षीचे आहेत. अजून शेंगे धरूक सुरुवात झाली नाही. कुड्याची भाजी ही खूप औषधी असतात आणि कुड्याची फुलांची पण भाजी करतात आणि कुड्याच्या शेंगांची पण. आपल्याकडे भरपूर असे कुडे फुलले आहेत बघा, तिकडे समोर पण.
सर्वात आधी आपण कुड्याची फुलं सगळी काढून घेऊया. ही बघा, आपण भरपूर अशी फुलं काढून घेतलं. अजून पण बघा भरपूर आहेत वरती. मंडळी, ही भाजी उन्हाळी रानभाजी म्हणून ओळखली जाता आणि मेच्या एंडिंगपर्यंत हेका शेंगे येऊक सुरुवात करतात आणि जूनपर्यंत व्यवस्थित शेंगा तयार होतात. कुड्याची फुलं मी इकडे सगळी साफ करून घेतलंय. ती आता जराशी वाफून घ्यायची, म्हणजे त्याचो कडवटपणा जो असत ना तो सगळं निघून जातलो. कुड्याची भाजी उकडत ठेवच्या अगोदर इथे धुवून घेतोय. धुवून जराशी बारीक कापून घेतोय, म्हणजे जरा जाडसर नाही वाटायची ती फुलं.
उठ, मी धुते.
भाजी जाडसर अशी कापून घेते. काय काय जण उकडून घेतल्यावरती कापतात, काय काय जण अशीच कापतात आणि काय काय जण कापत पण नाही.
कापली तर जरा उकाडता लवकर.
हा, आणि ती जरा वेगळी वाटते अख्खी असली तर. कुड्याच्या फुलांची भाजी अनेक प्रकारे आरोग्यासाठी फायद्याची असा. ही भाजी पोटदुखी, अपचन आणि गॅस यासारख्या समस्यांवर खूप फायद्याची ठरता. तसाच कुड्याच्या सालींचो उपयोग आयुर्वेदिक औषधांमध्ये सुद्धा केलो जाता.
जरा.
हे काय जास्त उकडूची गरज नसते ना?
जास्त नको उकडूक. जरासं कडवटपणा असता ना, म्हणून तर आपला उकडायचं जरा मग पाणी टाकून. काय काय जण वाफेवर घेतात उकडून, वाफवतात, पण उकडून घ्यायची.
ही फुलं आहेत ना कुड्यांची, ती सुकवून पण ठेवतात काय काय जण आणि पावसाळ्यात अशीच उकडून मग भाजीत करून खातात ती. छान लागतं भाजी सुकवलेली पण. भाजी उकडली आहे ती आता मम्मी पिळून घेता सगळी. ज्या पाणी असतं ना ते सगळं पिळून काढायचं.
ते पाणी चालू करून ठेवा आता.
भाजी जरासो मसालो आणि हळद टाकून एकत्र मिक्स करून घेऊया. फोडणीत पण जरासं टाकायचं तेलात.
फोडणीसाठी मम्मी कांदो घेतला ना, कोथिंबीर, कढीपत्तो, लसूण ठेचून घेतलेली आहे आणि वरती असं टाकू खोबरा. आता मम्मी फोडणीत घालून घेतं.
कांदो टाकले, कढीपत्तो टाकूया. भाजा जरा. भाजा होय जरा तांबूस रंगाचा.
इकडे बघा, मसाल्यासाठी मिरची सुकत घातलेली आहे, त्या दिवशी होती ना तीच. कांदो जरा जास्त घातला की भाजी मस्त होतं ना जरा,
बरी होता जरा. मसाला टाकतो. मसाला घालूया तो चमचो. मसाला घालते.
हा, कारण आपण अगोदर भाजीत पण ते लावून ठेवलेलं.
हळद घालूया जराशी. गरम मसालो, मीठ टाकूया. भाजी टाकते आता.
खोबरा टाकते आता.
पाणी वगैरे टाकूची गरज आहे ना?
नको, वाफ जाऊ दे. कोथिंबीर टाकते.
मित्रांनो, आपली ही भाजी तयार झाली आहे. त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकली आणि जरासं खोबरं पण टाकलं. भाजीत पण ऑलरेडी टाकलेला, पण आता पण आपण जरासं टाकला वरती. सोबत आपण भाकरी घेतली आहे, ती आता टेस्ट करूया कशी झाली आहे ते बघूया. मस्त भाकरीसोबत आपण भाजी टेस्ट करूया. मस्त झाली आहे, अजिबात कडू नाही भाजी, नॉर्मल आहे एकदम.
गॅस.